मग banai
काय सांगायचं आता,
वाडा पुढच्या मजलीला आला तरी पाऊस पडतोय म्हणा.
पाऊस पडतोय ना, अगं पाणी शिरलं पानात. या का
झोपा या ठिकाणी सगळं पाणी झाले.
हिरा एकच आहे बघ, या सुरीने सुद्धा आता खांदायची बारी आली.
गावाल त्या वस्तू खांदून घेतोय, इळ्याने कोण चोरीने कोण. तर लय जोरात आता पाऊस.
हा
आम्ही जेवलो ना, आता सुरुवात केली पावसाने. मुसळधार पाऊस पडतोय, सगळं पाणी शिरलं बिराडात बहुतेक. काय कडेने काढून दिलं.
साखर घालवली पावसाने फार. कांबूर नव आहे तर त्याच्यात कांबूर नाही गेलं होय त्याच्या खाली पाणी, त्या पोत्या खाली पाणी गेलं होय.
हा बघ बघ गेलं काय.
हा
डोंगरावून तर लय मोठाला पूर आलं राव खाली.
बॅटरी दाबा इकडं.
होय, डोंगरावून तर लय मोठाला पूर दिसत रे.
होय वा
हा ते पाणी आता कुणाकडे जाईल?
काय बॅटरी दाबता का?
हा
बॅटरी दाबा बरं
पाणी खाली गेलं पोतीच्या.
गेलं वाटत. कांबूर नाही.
ते कोण पुढून पाणी काढून दिलं ना, आता पाणी सगळं आता कांबूर खाली गेलं असतं. लालू काय म्हणतोय पाऊस?
पाऊस लय नवीन चालवली पाऊस.
हा
नाही ना, दैन चालवली सगळीकडे.
ते दैन चालले पाऊस, पोरं झोपली. ते किसानचं त्या साईडला चालले चारी खांदायचे. काय म्हणतोय पाऊस? अर्चना
पाऊस काय येतोय गारठा व्हायला माणसं.
थंडावल्या अर्चना. कडने चार खाल्लाय आम्ही, तरी पाणी शिरले आज बिराडात. कसा काय चार झाला खांदून?
किती घालला तरी फार पाणी आताच येतं इथं.
लयच वार का वार
पाटा कुठे, पाटा कुठे, पाटा कुठे? त्याच्या पाटा पळाच्या दोन उठते.
काय ते तिकडं असेल पाठ.
मोर ना जरा पाल टाकले म्हणून ना तर पाणी सगळं आत गेलं. तुम्ही जर चार काढला ना तर पाणी शिरलं असतं आता.
मग काय, पाणी गेलं असतं सगळीकडे, सगळीकडे पाणी इकडे खाली.
हा ठीक आहे. अरे लावून लावलं इथं काय चाललं काय पाणी? हा
अरे बाई,
नाही नाही, ते आलेलं आहे, आधीच पाणी आहे.
हा आधी नाही तिथं आम्ही झोपलो नाही तर असं जवळ पाणी चाललंय आमच्या.
चांगलं तिकडे जात
आता मागून पाणी शिरले काय कुणास ठाऊक पालात. बाणाचं चाललंय ह्या साईडनी, पावरा खांदाचं किसनचं चाललंय त्या साईडनी.
आपला बोजा तरी कोरडा राहिला पाहिजे. आता दुसरा तर सगळं भिजायला लागलं, खाली पाणी शिरायला लागलं असं लागलं बोजा.
आम्ही वावरत होतो त्या वावरामध्ये आज तर ते वावर फुल पाण्याने तुडुंब भरल. ते वावर आपण उठून आलेलो आज
ते पाणी आता
फुल झालं सर वावर.
गुडघ्या इतकं पाणी असेल तिथं आता.
अर्चना झोप लागली काय?
काय दोरी धरली, पाल उडतंय,
आ
पाल उडत आहे, दोरी धरली.
किसनचं चाललंय त्या साईडने पावरा खांदायचं आणि बाणायचं आणि लालूचं चाललंय ह्या साईडने.
बघू इकडे. मी उकरू का?
लालू आमच्या मदतीला आहे म्हणून जरा बरं पडतंय. आणि बराचसा मी चार काढून घेतला पहिल्या आठवडा गेला तर लय पाऊस आलता जोरात, वारण का वारण बरं बाण आहे.
लय लय लय
डोंगरा उतन लय जो मोठा पूर आलाय.
वांगराव तर दार आहे, दार आहे दारा.
आ ते पूर खाली येतोय काय कोण इकडं? आ
आता इकडं झालाय नाही तर काय ते तेच पाणी जे असेल
हा आता पाणी वाढल वाटतं, दिसतोय ना लय मोठा पूर.
मग आहे.
यांचं बिरडा जागेवर पाण्याचं
मी दाखवू आणू
ह्यो पाऊस म्हणजे आता 11च्या सुमारास पाऊस आला,
नानाच्या बिरडा.
त्यांचं पालच नाही शिरलं,
10:45 सुमारास पाऊस आला होता.
नाही शिरणार.
आता 11 वाजले आहे.
उचावे ना त्यांचा अर्ज.
आणू
एका साईडने सर काढायला लागतो त्यांना, एका साईडने
इथं जागा जागा नव्हता त्यांना तरी तिथल्यापेक्षा इथं बरं होतं. होय मामा.
आता त्यांच्या बिराडाव कसं झालं आम्हाला माहिती नाही, आमच्या बिराडाव कसं झालं त्यांना माहिती नाही. आज वाडा पण मिळाला आमचा, पण त्यांचं कसं काय तिकडं चालली परवडा, आमची चालली इकडं परवडा, एकामेकाची कुणाला माहितीच नाही.
शिरलं लागायला.
बरंच लांब त्यांचं पण बिराड आहे, त्यांचं तर डोंगरा साईडला बिराड आहे. बरं नाही
हो.
डोंगराचं त्यांच्या तिथं उकारताय तर त्यांनी लय मोठा चर काढला.
काढला होता आधीच.
मग त्यांच्या एका साईडने पाणी येतंय,
ह्यो पाऊस म्हणजे लय लांबून पाऊस आला,
तीन साईडने पाणी येत.
आवश्य अजिबात काय नव्हतं.
बॅटरी भाऊ
वाटलं बॅटरी.
पावरा कसा काय खाल्ला मग?
कोवरा काय निघाला पण मा वावर नाही एवढं चांगलं.
हा, वावर खारपटच आहे काय.
वावर खरपडत असल्यामुळं बरं.
आता बास तरी करताय.
जाऊ इकडे.
आता आपण चार कांद खांदून पाला खाली तरी बसतोय, पण आता मेंढराने शेरडाने काय करायचं, त्याला शेवट पावसातच उभं राहावं लागते. त्या साईडला बिचकुले मामाचं बिराड, त्यांचं बिराड एकदम डोंगराच्याच कडेला आहे. तर वरनं डोंगरातनं पाणी वाहतंय खाली, दिसते रे धबधब्या दोन ठिकाणी दिसते रे.
लावा. मला नुकतीच अशी जोरात झोप लागली होती.
हा
तुला आव मोठ्याने आवाज दिला मला.
<laughs> काय काय कडे पेंगलं पण होतं. मी लय मोठ्याने आवाज दिला, पाऊस आला पाऊस आला, तेव्हा लाल उठला.
हा
लावच्या खाली खरं पाणी शिरलं होतं ना.
हा,
<laughs> येळेने पुढचा पावरा खाल्ला चार.
तेच खाली तर बाणू.
खासदार, ए खासदार बेस झाला का खासदार? लय मोठा वरनं पाण्याच्या धबधब्या वाहत्या डोंगरावल्या. त्यांचं बिराड एकदम ह्याच्या खाली डोंगराच्या घासूनच.
कालच्याला आमचं बिराड वाटणी चालता चालता हे दादा आम्हाला वाटव भेटायला आलं होतं. तर त्यांना म्हणलं सकाळ या भेटायला, तर आल्या ते दररोज आपलं हिडीव बघत्यात. आणि त्यांना एक लय दिवसापासून म्हणजे असं वाटलं होतं कधी आम्हाला ह्यांची आणि आमची भेट होती या, पण काल योगायोगाने आमचं बिराड तिकून येत होतं आणि त्यांनी बघितलं तर आमच्यापर्यंत माघारी वळून आलं पार बोलायसाठी. आणि मग तिथं जवळच आमचा वाडा बसला होता. तर आज सकाळी ते लवकरच आम्हाला म्हणजे भेटायला आल्यात. आणि ते आणि किसन दाजी पण जरा गावात गेले तर या त्यांची तिथं भेटच नाही झाली.
म्हणजे ते लय आवडीने बघता ना.
दररोज आम्ही बघतो, त्यांचा व्हिडिओ बघितल्याशिवाय आम्ही जेवत नाही.
मला काल पण म्हणलं, ताई तुमचा व्हिडिओ बघितल्याशिवाय आम्ही जेवतच नाही. तर म्हणजे
आणि अतिशय मेहनती लोक घेतात, कष्टाने आणि सगळं उभं केलंय. पाण्या पावसामध्ये हिंडून आता ते गावाकडे निघालेले आहेत. राहण्याची त्यांची व्यवस्था अतिशय वाईट आहे. सरकारने त्यांची चांगली सुविधा करावी, त्यांना चांगलं निवाऱ्याचं साधन सरकारने द्यावं, अशी मी या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला विनंती करतो. कारण त्यांचं जीवन हे अतिशय खडतर आहे. 8 महिने ते कोकणामध्ये राहतात, 4 महिने गावाला जातात आणि त्यांनी तो त्यांचा ब्लॉग dhangari jivan हा ब्लॉग चालू केलेला आहे. तो अतिशय चांगला ब्लॉग आहे. त्याच्यामध्ये त्यांची दररोजची परंपरा, दररोजचं राहणीमान, खाण्यापिण्याची <clears throat> व्यवस्था हे सगळं ते ब्लॉगमध्ये ते दाखवतात. सर्वांनी तो ब्लॉग बघावा, त्या ब्लॉगला सबस्क्राईब करावा आणि त्याच्या पुढचा बेल आयकॉनचा बटन दाबून त्यांना सहकार्य करावं, अशी मी प्रेक्षकांना विनंती करतो आणि तुम्हाला पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो. आपण सावकाश हायवेने जाताना, गावाकडे जाताना सावकाश जा. मुलाबाळांची, या मेंढरा बकऱ्यांची, शेळ्यांची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या आणि आपण आनंदामध्ये आपलं जीवन जगत राहा, अशा शुभेच्छा मी आपणास देतो.
हवेने जाताना म्हणजे तुम्ही एक लय मनातलं बोलला. हवेने जाताना एवढ्या ज्या अडचणी येतात ना आम्हाला, काय काय म्हणजे आता नावं कोणाला ठेवायची नाही, सगळी म्हणजे माणसाचा एक हे सगळी सारखे नसतात.
हा, सगळे सारखी नसतात.
काल काय झाला, मोरनं गाडी आली ना, आम्ही इकडनं आणि गाडी एक गाडीवाला इकडनं, तर घोड्याच्या मागचा गाडीवाल्याने थांबाय पाहिजे का नाही 2 मिनिटं तरी.
हा,
मोठा टरक होता आणि इकडनं पण टरक आलेला, तर त्या गाडीच्या आणि ह्या गाडीच्या मधनं त्यांनी पुढं काढला. म्हणजे असं मग आमचं काही हा अडाणीपणा, खरी गोष्ट आहे, अडाणीपणा.
हा अडाणीपणा झाला त्यांचा, अडाणीपणा झाला. प्रत्येक ड्रायव्हरनी समजून घेतलं पाहिजे.
अरे म्हणलं दादा असा का करतो तू, तर त्यांनी माघारी पण वळून नाही बघितलं, एवढी फास्ट गाडी नेली. तर त्याच्यात जर घोड्याचं बोजाचं समजा काय गज असो, लोखंड किंवा द्वाऱ्या काय गुंतून जर गेला तर सगळा बिराड सुद्धा ओढून नेतात आमच्या घोड्याला.
हे होतात, असे ऍक्सिडेंट होतात ना रस्त्याला.
हा तुम्हाला सांगते, या घाटामध्ये ना आमचं एक डायरेक्ट खोड मला कोंबडा हाणतो तो डायरेक्ट घोड्यासहित माणसासहित घोडा म्हणजे गाडीखाली गेलेला आहे ह्या घाटामध्ये आपल्या या खंडाळ्या.
हा, बाप,
असं आहे, म्हणजे एवढी वाईट पण सगळी नाही समजून घेत असं आहे ना.
अतिशय
तर मला म्हणजे काल माझा हातपाय गाडलं त्यांनी, गाडी जी मधनं नेली ना तर मी गाडली.
नाही नाही
म्हणजे असं विचार प्रत्येकाने केला पाहिजे ना.
घेतला, समजून घेतला पाहिजे, सहकार्य केला मदत केली पाहिजे.
हा सगळ्याला ते घाई.
एवढ्या लांबून 400 किलोमीटर, 200 किलोमीटर, 250 किलोमीटरहून ही लोक येतात आणि आपला उदरनिर्वाह रानावनात राहून करतात.
तुम्हाला बी धन्यवाद. आमच्या उलटे आम्हाला एवढं भेटायला आलं म्हणजे आम्हाला लय हे वाटतं माहिती आहे का आमच्यासाठी.
नाही, तुम्ही कष्टाने उभं केलंय नाही, स्वतःच्या मेहनतीने उभं केलंय.
हाय मग तुमच्या सर्वांचा आशीर्वाद पण महत्वाचा आहे काय माणसाचा.
लोकांचं सहकार्य त्याला पाहिजे, ते बरोबर आहे, पण तुमचं शेवटी कष्ट महत्वाचे आहेत.
मग एवढं आहे ना, खरी गोष्ट आहे. पण मग तुम्हाला पण आवडतं ना, आम्हाला पण तुम्ही हे करता म्हणून आम्हाला पण लय म्हणजे त्याचा उत्साह एक येतो की एवढं आवडीने आपल्याला भेटा येतात किंवा आवडीने आपल्याला बघतात आणि एक आवडीने आपल्याला कमी होईना. मला तर वाचा येत नाही पण ते कधीतरी वाचून धावतात ना, किंवा तुमच्यासारख्या जर एखाद्या ताई आल्या ना तर banai कमेंट मी दररोज वाचते, लय छान असतात असं म्हणल्या तरी पण मला त्याच्यात आनंद आहे.
हा, कॉमेंट्स येतात कमेंटमध्ये, आनंद वाटतो.
हा असं आहे.
चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
चालतंय चालतंय. दादा आणि ताई आल्या होत्या तर त्यांनी आंब घेऊन आले ते पोरांना, त्यांच्या घरचंच आंब आहे ते. मग त्या काल बिराड त्यांना दिसल्यामुळं ते आज नेमक्या सकाळच्या बिराडावर आल्या, तर आंब देऊन मग गेल्या माघारी. तर दररोज बिराड उरकून मेंढरं पुढे गेले की मेंढरावाल्याच्या मागं आपल्याला उरकून जायला लागतं. तर मेंढ्या सकाळी लवकरच गेल्या 10 वाजता उठून, आणि मग मागचं आपलं काम उरकून धुणं भांडी कुठं जेवण खावान कुठं जाळी भरणं काय करणं हे उरकून मग मेंढक्याच्या मागं बिराड लादून निघून जायला लागतं. तर चाललंय उरकायचं आता माझं, भांडी बिंडी घासून हांड्यात भरली. त्या पाहुण्यांचं बी चाललंय तिकडं उरकायचं, त्यांचं बिराड पार त्या कोपऱ्याला आहे आणि आमचं ह्या कोपऱ्याला आहे. तर आता वजं पाडून घेतलं यानं, थोडंसं राहिलं अजून माचोळी वजं, ते पाडून जाळी भरून घेणार आहे आणि मग गुढी आणायला जाणार आहे आवळायला. ऊन तर लय लागतं या, 2-3 दिवस पावसाने भिजून भिजून जरा तब्येत पण बरोबर नाही, <coughs> सर्दी खोकला थंडी ताप लय आला होता मला. सकाळी जाऊन एक इंजेक्शन घेऊन आले. ते म्हणलं <coughs> आपल्याला दररोज चालायचंय, अंगावर काढून काय जमायचं नाही, चल सुई मारून येऊ आपण. तर जाऊन मग सुई मारून आली आणि मग तिथनं मोरं मेंढरं मला येतोवर उठून गेली वाटणी. आणि मग तिथनं मी आल्याच्यानंतर भांडी बिंडी घासून बाकीचं सगळं सामान गोळा करून व्यवस्थित भरून आता जाळी भरून घेणार आहे. जाळी भरली की मग गुढी आणून लादायच्या ते बरोबर नसल्यावर सुसत पण नाही काय. गोळ्या खाल्या तर आताच ऊन पण भरपूर लागतंय आणि अशा उन्हाच्या गोळ्या बिळ्या खाल्या की चक्कर यायची भीती वाटते या. पण आजारी असल्यामुळं खावा बी लागत्यात आणि वाट पुढच्या वाटाने चालायचं म्हणलं तर गडीभर सावलीला बसून बी जमत नाही, उरकून मोरच्या मजलीला निघून जायच लागतं या. तर गोळ्या खाली आताच आणि आता जाळी भरून गुढी लादाय आणायचा जायचं या.
खोराक आहे का काय?
हा मुठमुठ द्यायला लागतंय त्यांना, वाटाणे चालायची वजा घेऊन.
गव इथं
आता आपण तहान भूक लागली तर पाणी पितोय, भाकर खातोय, काय खायला घेऊन खातोय. तस
दोघं दोघं विचाराने खात्री मस्त पाकी अगदी. आता ह्यांच्यावर पण आपल्याला बोज येण्याचा आहे,
त्यांना आपण दिलं तरच त्यांना खायला भेटल ना.
वजं व्हायचे त्यांना.
वजा वायाचा वर.
आता जरा खाल्लं की लगेच लगाम घालून घ्यायचं, टाकायचं खोगीर आणि करायचं स्थलांतर पुढं.
मग काय आता फुगीर लगेच टाकायला लागलं काय.
ह्या गावातून त्या गावात आपल्याला स्थलांतर करायला लागते.
वगैरेला नाही दम देऊन जमायचं, नाही जमायचं.
हा
पाऊस आला,
हा ना, परत पाऊस यायचा.
पाऊस आता आवळून किती त्यांना खास तवर उली उली तवर ज्याचं खायचं होईल तवर आवळते त्यांचं एका.
तिकडे त्यांचं पण चाललंय आता लादून घ्यायचं.
लय वाढायला लागतंय. शाकी ताकद इथं लावायला लागते तेव्हा ते वज मजलीला जात. हाय थोडासा आजारी पडल्यामुळे ताकद पण नाही राहिलेली.
पावसाने भिजून भिजून माणूस आजारी होते.
मग काय गारठा झाला हाता पायाचा नुसता. तरी सकाळी सुई मारून आली म्हणून बरं वाटतंय. तर तरी आली सुई मारल्यामुळं.
टोचले टोचल्यावर बरं वाटलं असेल.
जेवण खावाना जेवली बी नाही, वाटल्या बरं वाटलं मग काय
<laughs> होय, सुई महाराज म्हणलं भीती वाटते टोचल्यावर. <laughs> पूर्वीला म्हणायचे लोक जायचे आम्हाला टोचायला, जायचे दवाखान्यात.
वाटल्या बरं वाटलं जरा. मग काय
कोंबड्या डालून ठेवताय वाडा पुढं जायचं म्हणून ह्या कोंबड्या डालून ठेवायला लागतात. काय भांड्याची जाळी, काय सामानाची.
कठळा गोण्या दाण्याच्या हे पाल हे सगळं बोजा बेसताना आता गोड्यावर आयड्यावर बसवायला लागेल. पण आता आभाळ लय आले, जर पाऊस एका एकीत आला तर सगळं हे भिजून जाणार, असं पण कधी होतं. जर नाही पाऊस आला तर काय नाही, पण पाऊस आला तर सगळं भिजून जाईल. तीच भीती वाटते आता आम्हाला बिराड लागताना.
तिने गुढी आवळायची वय हो. तुम्ही गाठण मारा, मारा गाठण. हा. सगळं बिराडा गोड्यावर टाकून घेतलं आणि आता सागरला गोड्यावर बांधायचं आणि गोड वडायचं या. सागर म्हणतो आई मी चालतो, पण चालतो आणि लांब जायचं, त्यामुळे दमून जाईल आणि किती चालून चालत, त्याच्यामुळे त्याच्यासाठी गोड्यावर जागा बी ठेवलाय मी. आणि मागं सर थोडा.
सागर आता गोड्यावर बसून गोडं रोज करणार आहे. तर चेहरे पण गुढी लादून घेतली, लय अगदी गरम होते, ऊन लागते या, कधी जावळ येते या. आणि चेहरे गुढी लादून घेतली त्याने 5 गोडं पण लादले मी मोटरसायकलीवर, 3 पोती इथं.
बरं का, तुम्हाला काय म्हणते, त्या मोटरसायकल मसाला आहे आपला.
हा हा
काय
वज कलते म्हणलं ती.
मोटरसायकल मसाला आहे आणि तिथं वर कागद आहे. गपकुनी कागद उलवाडायचा नाही तर कुठं तरी निवाऱ्याला एखादा सीट बीट जाऊ उभं राहिलं तिथं.
पावसाचा काय भरवसाच नाही.
नाही कवा पडन कवा नाही.
पाऊस आला ढग आले. आई वर बघ किती काय झाले. आबाळ आले.
हो, लय दूध ऊन आहे.
निघायचं ना आता.
मग काय आता
रात्री रात्री या ठिकाणी मुक्काम केला.
सर्वी भरून दूध आहे काय. हा बासतय बिले.
नीट घे. साहेब पण जोरात आली दुधाला.
आता एवढं हा हारात होत ना. आता पोरं बिरं बुक्या लावून गेल्या गेल्या द्यायला गावात त्यांना.
त्यांनी जरा मोरं ओढले बिराड.
आता गाडी बांधा सर टाइम गेला.
ते म्हणले आम्ही पुढं ओढतो, त्याचं गोड काय होतं वजं घातलंय गोड बसतंय म्हणली.
निघाला ना वाडा?
निघाला आता बाई तो मग. हळूहळू आहे ना आमच्या माग चला गाडी घेऊन आणि मग पोरं झालं की मग मोर जा.
चालतंय.
आहे का नाही?
आहे आहे.